पुणे जिल्ह्यातून संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या मार्गस्थ होणार असून यंदाच्या आषाढी वारीसाठी लाखो वारकरी सहभागी होणार आहेत. प्रशासनाने वारकऱ्यांच्या सोयीसाठी भव्य प्रमाणात तयारी केली आहे. या यात्रेच्या पार्श्वभूमीवर चार हजार पन्नास तात्पुरती शौचालय, एकोणतीस हजार चारशे अडतीस सार्वजनिक शौचालय, दोनशे पाण्याचे टँकर तसेच महिलांसाठी अठ्ठावन्न हिरकणी कक्ष आणि बारा पालखी तळांवर जर्मन हँगर मंडपाची उभारणी करण्यात येणार आहे.
यंदाच्या आषाढी वारीच्या वारीची पूर्ण तयारी जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषद पुणेच्या वतीनं पूर्ण झालेली आहे. सर्वसाधारणपणे या वारीसाठी आम्ही एक जो एकशे पंच्याऐंशीच्या दरम्यान ॲम्ब्युलन्सेस डेप्यूट केलेले आहेत. त्यामध्ये एकशे आठचे काय ॲम्ब्युलन्सेस आहेत आणि एकशे दोनच्या ॲम्ब्युलन्सेस आहेत. सर्वसाधारणपणे आमच्या आरोग्याचे कर्मचारी सहाशे एक कर्मचारी आपण यावेळी आता डेप्यूट केलेले आहेत, जे प्राथमिक आरोग्य केंद्रामधले डॉक्टर्स आहेत आणि अधिक त्यांचे जे काही आरोग्याचे कर्मचारी आहेत हे राहतील. वारीच्या पूर्ण रूटमध्ये चोवीस पी एस आणि एकशे तेहतीस आरोग्य केंद्र आहे. यावेळी वारी आपली तेरा दिवस तेरा दिवस तुकाराम महाराजांची वारी पुणे जिल्ह्यामध्ये आणि सात दिवस ज्ञानेश्वर माऊलींची वारी आहे. वाटेत येणाऱ्या सर्व जेवढी मुक्कामाची ठिकाणं आहेत आणि विसाव्याची ठिकाणे याची पाहणी आम्ही स्वतः सर्व यंत्रणांच्या सोबत शनिवारी आणि रविवारी केलेली आहे. जिथं जिथं दुरुस्त्या करण्याची रस्त्याची आवश्यकता आहे ती केलेली आहे. स्वच्छतेच्या सूचना दिलेल्या आहेत. जिथं पालखी तळावरची टेम्पररी डागडुजी करायची आहे त्याची काम सुरू झालेलं आहे.